जय शिवराय मित्रांनो, स्वागत करतो आपला मित्र मी गणेश जगताप महा अपडेट या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज एक छोटंसं अपडेट घेऊन आलेलो आपण लाडक्या बहिणीनंतर आता शेतकरी ही लाडका. तर मित्रांनो, हे जे अपडेट आहे सविस्तर अपडेट पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आणि नमो शेतकरी महासन्मान निधी आज शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये दोन हजार रुपयांचा हप्ता जमा होणार आहे. आणि तसंच मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केलेली आहे अशा शेतकरी बांधवांचं जे अनुदान आहे पाच हजार रुपयांचं हे प्रति हेक्टरी दोन हेक्टरच्या मर्यादित, तर ते अनुदानाचं सुद्धा पोर्टल आज सुरू होणार आहे. आणि इथून पुढं का च्या काळामध्ये म्हणजे आजपासून बऱ्याच शेतकरी बांधवांना जी पोर्टलवर नोंदणी केलेली ई पीक पाहणीची, तर अशा शेतकरी बांधवांना सोयाबीन, कापूस या पिकाचं अनुदानाची रक्कम, तसंच नमो शेतकरी महासन्मान निधीचं जे दोन हजार रुपयाचा चौथा हप्ता आणि या वर्षीचा जो दुसरा हप्ता आहे तो शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात होणार आहे मित्रांनो. तर म्हणजे हा जो हप्ता आहे चौथा, तर एप्रिल ते जुलै महिन्याचा हा हप्ता आहे. तर सविस्तर अपडेट आपण हे जे अपडेट आहेत मित्रांनो, तर दैनिक लोकाशाने प्रसिद्ध केलेलं हे अपडेट आहे. दैनिक लोकाशा लिहितात की परळी वैजनाथ येथील कृषी महोत्सवाच्या माध्यमातून राज्यातील सुमारे एक कोटी शेतकऱ्यांना राज्य शासनाच्या नमो किसान महासन्मान योजनेचा चौथा हप्ता मुख्यमंत्री, केंद्रीय कृषी मंत्री व मान्यवरांच्या हस्ते आज वितरित करण्यात येणार असल्याची माहिती राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी दिली आहे. याच कार्यक्रमाच्या निमित्ताने राज्य शासनाने नुकत्याच जाहीर केलेल्या सोयाबीन कापूस उत्पादक शेतकऱ्यांना द्यावयाच्या अनुदानाचे वितरण करण्यासाठी सुरू करण्यात येत असलेल्या पोर्टलचे अनावरण करण्यात येणार आहे. एकूणच लाडकी लाडक्या बहिणीच्या पाठोपाठ आता शेतकरी लाडका ठरणार आहे. तर दुपारी बारा वाजल्यापासूनच या पोर्टलचं उद्घाटन होणार आहे मित्रांनो. आणि कापूस सोयाबीन अनुदान पोर्टलचं याचं अनावरण लवकरच होणार आहे. आज पंचवीस आजपासून पंचवीस ऑगस्टपर्यंत पाच दिवसीय राज्यस्तरीय कृषी महोत्सव जिल्ह्यातील परळी वैजनाथ येथे आयोजन करण्यात आले असून परळी व बीड जिल्ह्याच्या इतिहासात राज्य राज्यस्तरीय कृषी महोत्सव पहिल्यांदाच होतो व या महोत्सवाचे आज दुपारी एक वाजता दिमाखदार सोहळ्यात मान्यवरांच्या हस्ते उद्घाटन करण्यात येणार असल्याची माहिती कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी दिलेली आहे. परळी येथील कृषी महोत्सवाच्या माध्यमातून राज्यातील सुमारे एक कोटी शेतकऱ्यांना राज्य शासनाचा नमो किसान सन्मान योजनेचा चौथा हप्ता मुख्यमंत्री, केंद्रीय कृषी मंत्री व मान्यवरांच्या हस्ते आज वितरित करण्यात येणार असल्याची माहिती राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी दिली. या निमित्ताने राज्य शासनाचे नुकत्याच जाहीर केलेल्या कापूस उत्पादक सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकऱ्यांना द्यावयाच्या अनुदानाचे वितरण सुरू करण्यासाठी एक पोर्टल सुद्धा अनावरण करण्यात येणार आहे. म्हणजे आता मित्रांनो, लाडक्या बहिणी पा पाठोपाठ आता शेतकरी लाडका ठरणार आहे. तर हे छोटंसं अपडेट होतं. अपडेट आवडलं तर लाईक करा व जास्तीत जास्त माहिती पुढील शेतकरी बांधवांना शेअर करायला पण विसरू नका. भेटूया अशा एका नवीन अपडेटमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.